नमस्कार मित्रांनो, पीक विमा योजना खरीप दोन हजार तेवीसचा राज्य शासनाचा जो हिस्सा आहे तो पीक विमा कंपनींना वितरित करण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भात महाराष्ट्र शासनाचा एक जी आर आलेला आहे. तर याची पूर्ण माहिती आपण बघूयात. सर्वसमावेशक पीक विमा योजना खरीप दोन हजार तेवीस अंतर्गत उर्वरित राज्य हिस्सा विमा हप्त्यापोटी रक्कम रुपये दोन हजार एकोणसत्तर कोटी चौतीस लाख एकोणसत्तर हजार नऊशे अठ्ठावन्न इतका निधी योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबत दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला हा जी आर आहे. राज्यात सर्वसमावेशक पीक विमा योजना राबविण्यास संदर्भ क्रमांक दोन अन्वये मान्यता देण्यात आली असून प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार तेवीस ते रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस हंगामासाठी भारतीय कृषी विमा company, I C I C I Lombard Jan general insurance company, H D F C Ergo Jan general insurance company limited, Oriental insure insurance company, United India Jan general insurance company, Universal Shampoo general insurance company, Cholamandal M S general insurance insurance company, Reliance general insurance company, S B I general insurance company या नऊ विमा कंपनी मा मार्फत संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये राबविण्यात येत आहे. संदर्भ क्रमांक चार, पाच व सहाच्या शासन निर्णयान्वये खरीप हंगाम दोन हजार तेवीस करता राज्य हिस्सा विमा हप्ता रक्कम रुपये सातशे एकोणपन्नास पॉईंट सदतीस कोटी व सर्वसमावेशक पीक विमा योजना लागू केल्यामुळे शेतकरी हिस्सा रक्कम पंधराशे पन्नास पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी विमा कंपन्यांना अदा करण्यात आला आहे. संचालित यांनी संदर्भ क्रमांक सातच्या पत्रान्वये केलेल्या विनंतीस अनुसरून विमा कंपन्यांना खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील उर्वरित पीक विमा हप्ता राज्य हिस्सा अनुदान दोन हजार एकोणसत्तर कोटी चौतीस लाख एकोणसत्तर हजार नऊशे अठ्ठावन्न इत इतकी रक्कम वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन निर्णय बघा. कृषी आयुक्तालयाने सादर केलेली मागणी आणि केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांचा विचार करता सर्वसमावेशक पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार तेवीस अंतर्गत योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना उर्वरित राज्य हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी दोन लाख एकोणसत्तर कोटी चौतीस लाख एकोणसत्तर हजार नऊशे अठ्ठावन्न इतकी रक्कम खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाने मान्यता देण्यात आली आहे. वरील नमूद केल्याप्रमाणे हे नऊ पीक विमा कंपनी आहेत आणि त्यांना वितरित केलेला ही निधी आहे आणि ही निधी वितरित झाल्यानंतर लगेचच काही दिवसानंतर शेतकऱ्यांना पीक विमा हा वाटप करण्यात येणार आहे. धन्यवाद.